नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. मायबोलीमुळे बार्शीचं सांस्कृतिक विश्व बहरणार. इसवी सन 2000 साली कोजागिरी पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर स्वर्गीय विजयकुमार माढेकर यांच्या पुढाकाराने आणि प्रेरणेने प्रसिद्ध साहित्यिक द. मा. मिरासदार यांच्या उपस्थितीत मायबोली सांस्कृतिक मंडळाची स्थापना झाली. अल्पावधीतच बार्शीकर रसिकांनी विक्रमी सभासद संख्येने या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आत्तापर्यंत मायबोलीच्या व्यासपीठावर सुधीर गाडगीळ, दिलीप प्रभावळकर, अरुण दाते, प्रभाकर पणशीकर, निशिगंधा वाड, प्रवीण दवणे, अरुणा ढेरे, बंडा जोशी, भार्गवी चिरमुले, मंगला खाडीलकर, अतुल कुलकर्णी, विष्णू मनोहर, भाऊ पाध्ये, प्रदीप पटवर्धन, विघ्नेश जोशी, स्पृहा जोशी असे विविध क्षेत्रातील मान्यवर येऊन गेले. गेली 2 दशके बार्शीकर रसिकांची सांस्कृतिक भूक भागवणाऱ्या मायबोली सांस्कृतिक मंडळाचे कार्यक्रम कोरोनामुळे काहीसे खंडित झाले होते. आता पुन्हा एकदा हे मंडळ नव्या उमेदीने बार्शीकरांचे मनोरंजन करण्यासाठी सिद्ध झाले आहे. नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मायबोलीचे सर्वच पदाधिकारी यांनी मंडळाच्या नवीन पदाधिकाऱ्यांची घोषणा केली आहे.
मायबोली सांस्कृतिक मंडळातर्फे सर्वांचे प्रथम स्वागत करतो. आपण सर्वजण म्हणजे कमी वेळातल्या आमंत्रणाला मान देऊन आलात, याबद्दल सर्वांना धन्यवाद. तर आज हे आपल्या मायबोली सांस्कृतिक मंडळाचे पुनरुज्जीवन आम्ही करत आहोत. याविषयी सर्वप्रथम आपल्याला जितेंद्र माढेकर, जे आपल्या मायबोलीचे संस्थापक अध्यक्ष होते विजयभाई माढेकर यांचे ज्येष्ठ सुपुत्र, ते आपल्याविषयी थोडेसे चार शब्द बोलतील.
नमस्कार. हा, सर्व पत्रकारांना प्रथम नमस्कार. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की एक बार्शीच्या सांस्कृतिक चळवळीत मायबोलीचं मोठं योगदान आहे. एक सांस्कृतिक सर्व कलाकार, व्याख्याते एका वेगवेगळ्या विषयांचं आणि बार्शीकरांच्या नागरिकांसाठी मायबोलीने एक त्याची संधी, प्लॅटफॉर्म हा उपलब्ध करून दिला आहे. त्याबरोबर स्थानिक कलाकार यांच्यासाठी एक मधल्या करोनाच्या काळामुळं आणि त्या करोनाच्या काळानंतर काही दिवस एक 4 ते 5 वर्ष मायबोलीचं कामकाज थोडंसं थबकलं होतं. पण नंतर बऱ्याच जणांचे काही कंटिन्युअस कॉन्टॅक्ट होते की हा कार्यक्रम अपेक्षित होतो, चालू करण्याचं अपेक्षित होतं. तर एक 3-4 महिन्यापासून मुकुंदराजींनी एक फेसबुकवर आव्हान केलं होतं. त्यानंतर एक सगळ्यांचा ते एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स बघून त्याचे 2-3 मिटिंग्स आमच्या झाल्या आणि त्यानंतर मायबोली मंडळाची स्थापना होऊन 12 तारखेला पहिला कार्यक्रम आपण घेत आहोत. म्हणजे पुनर्स्थापना, स्थापना म्हणता येत नाही, एक पुनर्गठित म्हणता येईल त्याला. आणि त्यातील महत्त्वाचे आता नवीन पदाधिकाऱ्यांची मी इथं जाहीर करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. तर अध्यक्ष म्हणून सांस्कृतिक जगतात सर्वांना परिचित असलेले मुकुंदराजी कुलकर्णी हे काम पाहणार आहेत.
उपाध्यक्ष म्हणून माझे काकाच आणि बार्शीचे ज्येष्ठ कारखानदार जवाहर भाई माडेकर हे कामकाज पाहणार आहेत. सचिव म्हणून प्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर प्रशांत मोहिरे हे काम पाहणार आहेत. ट्रेझरर म्हणून व्यंकटेश कुलकर्णी हे मुख्याध्यापकवरून रिटायर झाले आहेत. काही जणांना माहीत असेल, काही नसेल, कारण बराचसा काळ त्यांचा करमाळा तालुक्यात गेलेला आहे. पण नंतर शेवट पांगरी आणि खांडवी ह्या दोन जिल्हा परिषद शाळेत त्यांनी मुख्याध्यापक म्हणून आदर्श शिक्षक महाराष्ट्र लेवलचं पारितोषिक त्यांनी मिळवलं आहे, ते कामकाज पाहणार आहेत. सहसचिव म्हणून माझे बंधू निलेश माडेकर, व्यापारी, म्हणजे डाळ कारखानदार व मार्केट यार्डात त्यांचा व्यवसाय, आणि ट्रेझरर म्हणून राजेश, सह ट्रेझरर म्हणून सहखजिनदार म्हणून राजेश श्रीसिंबा हे कामकाज पाहणार आहेत. आणि पहिला कार्यक्रम पुढचं नियोजन सगळे अध्यक्ष बोलतील.
नमस्ते. आज आपण सर्वांना एवढं बघून आमचं मन भरून आलं आहे की इतके पत्रकार परिषद असताना आता सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, तरीसुद्धा आपण लोकांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. आणि असंच आम्हाला आपण लोकांना सहकार्य करावं अशी विनंती करून माझी 2 मिनिटं संपवतो.
मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. 2000 साली झालेली आहे. स्वर्गीय विजयकुमार माढेकर यांच्या प्रेरणेने, यांच्या पुढाकाराने मायबोलीची स्थापना 2000 साली कोजागिरी पौर्णिमेच्या झगमगत्या रात्रीच्या साक्षीने प्रख्यात साहित्यिक दमा मिरासदार यांच्या उपस्थितीत त्यांच्याच कार्यक्रमाच्या द्वारे, त्यावेळेला विनोदाचे आख्यान असा त्यांचा विषय होता, ती रात्र अजून मला आठवते. तर त्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या मायबोलीचं त्यावेळेला उद्घाटन झालं. त्यावेळेला विजूभाईंचं हे एक स्वप्न होतं की मुळात आपल्या गावाला खूप चांगली सांस्कृतिक परंपरा आहे पहिल्यापासून. म्हणजे ज्यावेळेला आपल्याकडं अद्ययावत नाट्यगृह नव्हतं तेव्हासुद्धा आपल्याकडं नाटकं व्हायची सिल्वर ज्युबिलीच्या रंगमंचावर. आणि तुम्हाला कल्पना असेल की इथं संगीताच्या क्षेत्रातलेही अनेक मंडळ कार्यरत होती. दत्तगायन समाज असेल, गुरुवार क्लब असेल, किंवा मला वाटतं शास्त्रीय संगीताचे कार्यक्रम या गावामध्ये व्हायचे. त्याच्यामध्ये बिस्मिल्ला खान वगैरे इथं येऊन गेलेले आहेत त्या काळामध्ये, सितारादेवी येऊन गेलेले आहेत, एवढे नावाजलेले कलाकार या गावात येऊन गेलेले आहेत. म्हणजे हा जो काळ आहे तो मराठी साहित्य मंडळाच्या अगोदरचा काळ आहे. म्हणजे त्या काळात सुद्धा इथं एवढी रसिकता होती, एवढी जाणती मंडळी होती. त्यानंतर मराठी साहित्य मंडळाचा जो सुवर्णकाळ होता की त्या काळात तर असा कुठलाही मराठी साहित्यिक नव्हता गाजलेला की जो बार्शीत आलेला नाही. आणि त्या काळामध्ये बार्शीचं वैशिष्ट्य असं होतं की प्रत्येक साहित्यिकाची व्यवस्था येणाऱ्या मंडळाचे सदस्य घरी करायचे, कुठेही लॉजवर वगैरे त्याला उतरवलं जायचं नाही. आणि मग प्रत्येक ठिकाणी ते साहित्यिकसुद्धा त्याचा उल्लेख करायचे बार्शीतल्या पाहुणचाराचा.
तर हा सुवर्णकाळ आम्ही थोडासा अनुभवला. त्यावेळेला आम्ही महाविद्यालयात शिकत होतो. त्या काळामध्ये त्यावेळेला मला वाटतं बरेच त्यावेळेचे प्रख्यात साहित्यिक इथं आम्हाला ऐकायला मिळाले. त्यावेळेला बाबासाहेब पुरंदरेंची जी शिवचरित्रावरची व्याख्यानमाला होती ती तर श्रोत्यांच्या अलोट गर्दीत संपन्न झालेली होती. तर हा सगळा काळ विजूभाईंनी स्वतः अनुभवलेला होता, कारण ते मराठी साहित्य मंडळामध्ये, क्रीडोद्योजक मंडळामध्ये स्वतः ॲक्टिव्ह होते, कार्यरत होते. आणि मग त्याच्यानंतर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन मला वाटतं आपलं 1980 साली झालं गंबा सरदारांच्या अध्यक्षतेखाली. आणि त्याच्यानंतर का कुणाला माहिती, पण थोडी सांस्कृतिक कार्यक्रमाला एक ओहोटी लागली. मग ही जी सगळी सामसूम झालेली होती त्याच काळात नेमकं या दूरदर्शनचं आगमन झालं. आणि मग ह्या छोटा म्हणजे चित्रपटाचा मोठा पडदा आणि दूरदर्शनचा छोटा पडदा त्यांनी माणसाचं सगळं भावविश्व व्यापून टाकलं. माणसं घराघरात स्थानबद्ध झाली, बाहेर येऊन एकमेकांना भेटणं दुर्मिळ झालं, माणसा माणसातला संवाद कमी झाला. हे सगळं विजूभाईंनी बघितलं आणि त्यांच्या मनामध्ये कुठेतरी एक अस्वस्थता वाटायला लागली की अरे आपल्या उमलत्या वयामध्ये जे संस्कृतीचं संस्काराचं संचित आपल्याला मिळालं ते या पुढच्या पिढीला कसं मिळणार. मग त्यामुळं त्यांनी थोडंसं धाडस केलं. त्यांना कल्पना होती की हे शिवधनुष्य आहे, एखादं सांस्कृतिक मंडळ सुरू करायचं, माणसांना एकत्र आणायचं, ही गोडी लावायची. पण त्यांनी ते धाडसाने सुरू केलं आणि खरोखरच त्याला अपेक्षेपेक्षा जास्त यश बार्शीकरांनी दिलं. म्हणजे त्यावेळेला विजूभाईंनी जेव्हा हे सुरू केलं त्यावेळेला अनेक जणांनी अशा शंका व्यक्त केल्या होत्या विघ्नसंतोषी लोकांनी की अहो दूरदर्शनवरती 1760 चॅनल दिवसरात्र वेगवेगळे कार्यक्रम प्रसारित करतायत, अशा परिस्थितीत तुमचे कार्यक्रम बघायला कोण येणार आहे? पण ॲक्च्युली तसं झालं नाही. म्हणजे अगदी काही महिन्यामध्येच आमच्या मायबोली सांस्कृतिक मंडळाने त्यावेळेला 500ची सभासद संख्या पार केली आणि अक्षरशः मायबोलीचा कार्यक्रम हा बार्शीकरांच्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला होता की दर महिन्याला माणसं आवर्जून एखाद्या सणाला चालल्यासारखी तिथे यायची, एकमेकांना भेटायची, एकमेकांची ख्यालीखुशाली विचारायची आणि एक नवीन जाणीवा, नवीन संस्कार, नवीन ज्ञान असं घेऊन घरी परत जायची, खऱ्या अर्थाने समृद्ध होऊन घरी परत जायची. तर हा जो सगळा काळ होता मायबोलीचा सुवर्णकाळ, तो साधारणपणे 2000 ते 2015-16 पर्यंत आमचे कार्यक्रम सातत्याने चालू होते. पण नंतर करोनाचा काळ आला, काही विजूभाई अगदी तसे अकाली गेले, म्हणजे वस्तुतः त्यांचं जाण्याचं वय नव्हतं, पण एका असाध्य रोगाने त्यांना गाठलं आणि साधारणपणे 2010 साली विजूभाई गेले. अर्थात तो धक्का मायबोलीच्या दृष्टीने खूप मोठा होता, पण विजूभाईंनी ज्या पद्धतीने माणसं घडवली होती त्यांनी त्यांची ही पालखी पुढे चालू ठेवली होती, त्यामुळे मधल्या काळामध्ये कार्यक्रमांचं सातत्य होतं. पण पुन्हा एकदा 3-4 वर्षाचा हा खंड पडला आणि लोकांना हे जाणवलं की असं काहीतरी परत आपल्या गावामध्ये व्हायला पाहिजे.
या वर्षातील कार्यक्रमाचा प्रारंभ प्रसिद्ध हास्यकवी अशोक नायगावकर यांच्या मिश्किली आणि कविता या बहुचर्चित बहारदार कार्यक्रमाने होणार आहे. हा कार्यक्रम दिनांक 12 मे 2024 रोजी सायंकाळी यशवंतराव चव्हाण सभागृहात होईल. कार्यक्रम फक्त सभासदांसाठीच आहे. सभासद वर्गणी वार्षिक 1000 रुपये प्रति व्यक्ती असं आहे.
सभासद नोंदणीची सोय कार्यक्रमस्थळी करण्यात आलेली आहे. ज्या रसिकांना या सांस्कृतिक दिंडीत सहभागी होण्याची इच्छा आहे त्यांनी सदस्य होण्यासाठी मायबोलीच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असे आवाहन संयोजकांनी केले आहे.